नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, पोस्ट ऑफिसची आणखी एक दासो योजना आलेली आहे, ती म्हणजे सुकन्या समृद्धी योजना. मित्रांनो, थंबनेलवरती ठेवलेलं आहे मित्रांनो, 5000 रुपये जमा करून तुम्हाला मिळणार आहे 27 लाख रुपये. मित्रांनो, ते 27 लाख रुपये कसं भेटणार आहे याचं कॅल्क्युलेशन मित्रांनो मी व्हिडिओच्या शेवटला दिलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुमच्या मुलीचं भविष्य आता तुमच्या हातामध्ये आहे. तर पाहू आपण काय काय याच्यामध्ये पात्रता योजना आहे, काय काय अटी आहेत, शर्ती आहेत, सर्व मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जाते. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय काय माहिती आहे. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओ मित्रांनो चालू करू. ही आहे पोस्ट ऑफिसची सुकन्या समृद्धी योजना. तर याच्यामध्ये व्याजदर काय दिला आहे आणि कालावधी काय दिला आहे ते पाहणार आपण. व्याजदर मित्रांनो 8.2% दिलेला प्रतिवर्ष 2024 पासून मित्रांनो हा आहे. वार्षिक आधारावर गणना केली जाते आणि वार्षिक चक्रवाढ आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये या व्याजदरामध्ये बदल होऊ शकतो. 8.2 आहे तर त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो मित्रांनो. चक्रवाढ दिलेला आहे. याच्यामध्ये खाते उघडण्यासाठी किती रक्कम आणि जास्तीत जास्त किती शिल्लक ठेवू शकतो हे पाहू आता. किमान 250 रुपयेपासून तुम्ही सुरुवात करू शकता आणि कमाल 1.5 लाख आर्थिक वर्षात त्यानंतरच्या ठेवीवर 50 रुपयेसुद्धा 50च्या पटीत एक रकमी ठेवल्या जाऊ शकतात मित्रांनो. 50 रुपयेपासून तुम्ही 1.5 लाखापर्यंत ठेवी ठेवू शकता एका महिन्यामध्ये किंवा आर्थिक वर्षाच्या ठेवीच्या संख्येवर मर्यादा नाही आहे मित्रांनो. तर ठळक वैशिष्ट्य काय आहेत ह्याच्यामध्ये? खातं कोण उघडू शकतं? 10 वर्षाखालील मुलींच्या नावाने पालकाद्वारे इथं खातं खोललं जातं. त्यानंतर मुलीच्या नावाने भारतात पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेत फक्त एकच खातं उघडता येतं मित्रांनो. त्यानंतर आहे हे खाते एका कुटुंबातील जास्तीत जास्त 2 मुलींसाठी उघडता येते. जुळ्या किंवा तिप्पट मुलींच्या जन्माच्या बाबतीत 2पेक्षा जास्त खाती उघडली जाऊ शकतात मित्रांनो. ह्याच्यामध्ये ठेवी दिलेले, ठेवी काय आहे? खाते किमान पारंपरिक ठेव सह उघडता येते, 250 रुपयेमध्ये उघडता येते मित्रांनो. याच्यामध्ये आर्थिक वर्षात किमान 250 रुपये कमाल ठेव पर्यंत केली जाऊ शकते. तर 1.5 लाखापर्यंत ह्या आर्थिक वर्षात एक रकमी किंवा अनेक हप्त्यामध्ये ठेव करू शकता मित्रांनो. 1.5 लाखाची हा ह्याच्यामध्ये बजेट दिलेला आहे. त्यानंतर ठेव उघडण्याच्या तारखेपासून जास्तीत जास्त 15 वर्ष होईपर्यंत ठेवली जाऊ शकते मित्रांनो. 10 वर्षामध्ये तुम्ही जर खातं खोललं तर 15 वर्ष पूर्ण होईपर्यंत ठेवली जाऊ शकते मित्रांनो. त्यानंतर जर किमान 250 रुपये वित्तीय वर्षात खात्यात जमा केले जात नाहीत, खाते डिफॉल्ट खात्यात मानले जाईल मित्रांनो. तुम्ही जर खात्यामध्ये पैसे जमा करत नसाल तर खाते हे डिफॉल्ट खात्यामधले मानले जाईल मित्रांनो. त्यानंतर खाते उघडण्याच्या तारखेपासून 15 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी किमान भरून म्हणजे किमान पैसे भरून डिफॉल्ट खाते पुन्हा चालू केले जाऊ शकते. 250 रुपये प्रत्येक डिफॉल्ट वर्षासाठी 50 रुपये डिफॉल्ट आहे मित्रांनो.
त्यानंतर आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत ठेवी वजावटीसाठी पात्र ठरतात मित्रांनो. याच्यामध्ये आता व्याजदर काय दिलेला आहे? खाते तिमाही आधारावर वित्त मंत्रालयाने अधिसूचित केलेल्या विहित दरावर कमाई करेल मित्रांनो. कॅलेंडर महिन्यासाठी खात्यातील सर्वात कमी शिल्लक रकमे 5व्या दिवसाच्या समाप्ती आणि महिन्याच्या अखेरीस व्याजाची गणना केली जाईल मित्रांनो. त्यानंतर प्रत्येक आर्थिक वर्षाच्या शेवटी व्याज खात्यात जमा केले जाईल. त्यानंतर आहे प्रत्येक FYच्या शेवटी जिथे खाते FYच्या शेवटी असेल त्या खात्यात व्याज जमा केले जाईल. म्हणजे बँकेतून POमध्ये खाते हस्तांतरित झाल्यास किंवा उलट झाल्यास मित्रांनो हे होईल. तर मिळालेले व्याज आयकर कायद्यानुसार करमुक्त आहे मित्रांनो याच्यामध्ये. त्यानंतर खात्यांचे संचालन काय आहे? मुलगी पूर्ण वयाची म्हणजे 18 वर्ष होईपर्यंत खाते पालकाद्वारे चालवले जाते मित्रांनो. जर तुम्ही 10 वर्षामध्ये जर खातं खोललं ते वडिलांच्या द्वारे खोलले जाते आणि मुलगी जोपर्यंत 18 वर्षाची होत नाही हे खाते पालकाद्वारे चालवले जाणार आहे. पैसे काढण्यासाठी काय आहे? मुलगी 18 वर्ष झाली किंवा 10वी उत्तीर्ण झाल्यावर खात्यातून पैसे काढले जाऊ शकते मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा आहे, मुलगी 18 वर्ष झाल्यावर किंवा 10वी उत्तीर्ण झाल्यावर खात्यातून पैसे काढले जाऊ शकतात. त्यानंतर आहे मागील आर्थिक वर्षाच्या अखेरीस उपलब्ध शिल्लक रकमेच्या 50% पर्यंत पैसे काढले जाऊ शकतात मित्रांनो. त्यानंतर पैसे काढले जाऊ शकतात एक रकमी किंवा हप्त्यामध्ये, दरवर्षी एकापेक्षा जास्त नाही, जास्तीत जास्त 5 वर्षासाठी अधीन राहून निर्दिष्ट केलेली कमाल मर्यादा आणि फी इतर शुल्काच्या वास्तविक आवश्यकतेच्या अधीन आहे मित्रांनो. त्यानंतर अकाली खाते बंद करायचं असेल तर खाते उघडल्यानंतर 5 वर्षांनी खालील अटीवर खाते मुदतपूर्व बंद केले जाऊ शकते मित्रांनो. पहिला मित्रांनो, खातेदाराच्या मृत्यूवर, मृत्यूच्या तारखेपासून पेमेंटच्या तारखेपर्यंत PO बचत खाते व्याजदर दर लागू होईल. अत्यंत दुर्दैवी कारणास्तव म्हणजे पहिला आहे खातेधारकाचा जीवघेणा मृत्यू, त्यानंतर खातं चालवलेल्या पालकाचा मृत्यू आणि पूर्ण कागदपत्र आणि अशा बंद करण्यासाठी आवश्यक असलेला अर्ज आणि खाते वेळेपूर्वी बंद करण्यासाठी संबंधित पोस्ट ऑफिसमध्ये पासबुकसह विहित अर्ज सबमिट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मॅच्युरिटी क्लोजर काय आहे? तर खाते उघडण्याच्या तारखेपासून 21 वर्षांनी किंवा 18 वर्ष झाल्यानंतर मुलीच्या लग्नावेळी लग्नाच्या तारखेचा 1 महिना आधी किंवा 3 महिन्यानंतर हा तुम्हाला पैसे भेटू शकते मित्रांनो. मी तुम्हाला थोडक्यात आता कॅल्क्युलेशन करून दाखवतो. तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला सर्च मारायचं आहे सुकन्या समृद्धी योजना कॅल्क्युलेटर. त्याच्यावरती सर्च मारल्यानंतर हा तुम्हाला पहिलाच पेज दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचा आहे मित्रांनो. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्व माहिती भेटून जाईल. तर आता मी तुम्हाला थंबनेलवरती दाखवलेलं आहे की मंथली 5,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला 27 लाख रुपये भेटणार आहे. तर मंथली 5,000 म्हणजे वर्षाचे 60,000 रुपये होतात मित्रांनो. इथे 60,000 रुपये करायचे आहे. 60,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर एक मिनटं मित्रांनो, इथे 60,000 केल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली तुमच्या मुलगीचं वय किती आहे, तर आता माझ्या मुलगीचं वय आहे 6 वर्ष चालू आहे रनिंग, तर 6 वर्ष तुम्ही टाकत आहे मित्रांनो. 6 वर्ष केल्यानंतर आणि तुम्ही कधीपासून इन्व्हेस्टमेंट करणार आहे, स्टार्ट कधीपासून करणार आहे, तर आता 2024 चालू आहे, 2024 इथे टाकायचं आहे. आता जर करणार असेल आता किंवा नंतर करणार असेल तर मित्रांनो नंतर. तर इथं मी 2024 पासून स्टार्ट करतोय, तर इथं 2024 करत आहे मित्रांनो.
इथं 2024 केल्यानंतर मित्रांनो खाली यायचं. खाली आल्यानंतर तुम्हाला टोटल इन्व्हेस्टमेंट किती आहे तर इथं दाखवले जाईल आणि टोटल इंटरेस्ट किती दाखवला आहे तर इथं आहे. आणि तुम्हाला मॅच्युरिटी इयर किती भेटणार, 2045ला किती भेटणार, तर 27,71,031 रुपये मित्रांनो तुम्हाला 2045ला भेटणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला 27 लाखाचा फायदा होणार आहे तुम्ही जर आता सुकन्या समृद्धी योजनेचा फायदा घेतला तर मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येते ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.